नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे हनुमानाने सत्यभामाचा अहंभाव कसा दूर केला याची. श्रीकृष्णाच्या तीन निकटवर्तीयांमध्ये एकदा अहंभाव निर्माण झाला. पहिले सुदर्शनजी, जे नेहमी सुदर्शन चक्र बनून श्रीकृष्णाची सहायता करत असत. युद्धामध्ये त्यांचे रक्षण करून नेहमी त्यांना विजय मिळवून देत असत. त्यामुळे त्यांची अशी धारणा झाली की त्यांच्या इतके शक्तिशाली या जगतात कोणी नाही. दुसरा अभिमान गरुडजींना झाला. गरुडजींना वाटले की त्यांच्या इतके गतिशील कोणाकडे नाही, त्यांच्या इतके तेज तेजाने कोणी जाऊ शकत नाही. तिसरा अभिमान श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामा हिला झाला. तिला आपल्या रूपाचा अभिमान होता. निश्चितच सत्यभामाचे रूप खूप देखणे होते. श्रीकृष्णाच्या सोळा हजार एकशे आठ राण्यांमध्ये सत्यभामा सर्वात सुंदर होती. पण ही रूपाची सुंदरता ठराविक काळापुरतीच असते. स्वभावाची सुंदरता असते ना, ती निरंतर असते. आणि रुक्मिणीमध्ये ही स्वभाव सुंदरता होती आणि सत्यभामाकडे रूपाची सुंदरता होती. तर या तिघांच्या अभिमानाचे हनन करण्यासाठी श्रीकृष्णाने हनुमानजींना आमंत्रित केले. त्यांनी हनुमानाला सांगितले की हे तिघही जण आम्हाला इतके प्रिय आहेत की जर का आम्ही त्यांना त्यांचे दोष दाखवले तर त्यांना ते आवडणार नाही, पण त्यांचा अभिमान हा दूर करणे हे गरजेचं आहे आणि हनुमाना तुमच्याशिवाय ते काम कोणालाही जमणार नाही. मग हनुमानजी या गोष्टीला तयार झाले. यासाठी ते द्वारकापुरीत आले. आल्या आल्या त्यांनी वनातील झाडांची नासधूस करायला सुरुवात केली. झाडं उकरून टाकायला सुरुवात केली. केळ्यांचे घड दिसले, ते केळ्यांची सालं काढली, केळी खाल्ली, ती सालं अशीच भिरकावून दिली. मग जे सुरक्षा रक्षक आले ते त्या सालींवरनं घसरून पडले. जे कोणी त्यांना पकडायला धावले त्यांना झाडं उपटून ते मारू लागले. सगळेजण घाबरले आणि सर्व प्रजा मग कृष्णाच्या दरबारात गेली. त्यांना सांगितले की द्वारकापुरीत कोणीतरी मोठाले वानर येऊन धुडगूस घालत आहेत, कृपा करून काहीतरी योजना करा. मग श्रीकृष्णाने सुदर्शनजींना विनंती केली की तुम्ही जाऊन बघून या, तुम्ही बलवान आहात, सामर्थ्यशाली आहात, तुम्ही त्या वानराला बंदी बनवून आणा किंवा तुमच्या पद्धतीने तुमच्या बलाने शांत करा. आता सुदर्शनजी हे काही कमी सामर्थ्यशाली नाही.
जर का त्यांनी आपले तेज दाखवले तर समुद्राला देखील सुकवू शकतील, इतके तेजस्वी. तर असे हे ठाकूरजींचे सुदर्शन असामान्य आहेतच. तेव्हा सुदर्शनजी श्रीकृष्णास म्हणाले की आत्ताच्या आत्ता जाऊन त्या वानराला बंदी बनवून आणतो, पण इतक्या छोट्या कामासाठी मला जायची गरज आहे का? श्रीकृष्ण म्हणाले, नाही नाही, यासाठी तुम्हीच योग्य आहात. मग काय, सुदर्शनजी निघाले. कोणाला तरी विचारले, वानर कुठे आहे? ते बघा तिकडे बसले. कोणीतरी सांगितले. सगळी नासधूस करत बसले होते, केळी खात बसले होते. सुदर्शनजीने विचार केला, यांच्यासाठी तर एक अणू इतकेच तेज पुरेसे आहे. मग त्यांनी एक अणू इतके तेज प्रकट केले आणि हनुमानावर आक्रमण केले. आता हे हनुमानजी केळी खात बसले होते, त्यांच्या खाण्यामध्ये विघ्न आले. काय चमकतंय हे बघण्यासाठी त्यांनी बघितले आणि त्या तेजालाच पकडले हाताने. आता सुदर्शनजी हातात पकडले गेल्यावर शंभरच्या शंभर अणुतेज प्रकट केले, पण तरीही हनुमानजींच्या हातातून सुटका काही होईना. संध्याकाळ झाली, सुदर्शनजींचा काही पत्ताच नाही. मग प्रजा पुन्हा दरबारात जमा. त्यांना सांगितले की सुदर्शनजी जे गेले आहेत ते जाताना आम्ही त्यांचं तेज बघितलं, पण अजून काही परत आले नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, सुदर्शनजींना पकडण्याचे सामर्थ्य हनुमानाशिवाय दुसऱ्या कोणाकडेही नाही. ते वानर हे हनुमानजीच आहेत, ते वानराच्या रूपात आलेले आहेत. तर गरुडजी, तुम्ही एक काम करा, तुम्ही अतिशीघ्रतेने जा आणि त्या हनुमानजींना इथे घेऊन या, अतिशीघ्रतेने जा. तुम्हाला. तेव्हा गरुडजी म्हणाले, अतिशीघ्रता हे काय आहे? तुम्हाला तर माझ्या गतीची कल्पना आहेच, आम्ही मनापेक्षा शीघ्र आहोत. म्हणजे बघा, आपण मनात एखादा विचार करतो आणि लगेच त्या ठिकाणी जातो, तसंच गरुड जी होते इतके त्यांच्या गती होती की क्षणार्धात ते त्या ठिकाणी पोचू शकत असत. तेव्हा भगवान म्हणाले, आम्हाला खात्री आहे की ते हनुमानजीच आहेत आणि त्यांना दरबारात घेऊन येणे आवश्यक आहे, नाहीतर द्वारकापुरीची पुरी नासधूस करून टाकतील. अतिशीघ्रतेने त्यांना घेऊन या. मग गरुडजी म्हणाले, हा गेलो आणि हा आलो. गरुडजी पोचले क्षणार्धात हनुमानजींकडे.
हनुमानजी खात बसले होते, एका हाताने सुदर्शनजींना पकडून ठेवलेले. गरुडजींनी हनुमानांना वंदन केले आणि म्हणाले, आमचे सुदर्शनजी. हनुमानजींनी लगेच हातातले सुदर्शनजी सोडून दिले. मग गरुड महाराजांनी सुदर्शनजींना हृदयाशी धरले. सुदर्शन मा सुदर्शनजी म्हणाले, गरुडजी तुम्ही अगदी वेळेवर आला, आमचे प्राण अगदी कंठाशी आले होते. तेव्हा गरुडजी हनुमंताला म्हणाले, आपले राघवेंद्र सरकार म्हणजे आपले रामजी श्रीकृष्णाच्या रूपात द्वारिकेत विराजमान आहेत. द्वापार चालू आहेत आणि ते तुमच्या प्रतीक्षेत आहे. लवकरात लवकर चला. हनुमानजी म्हणाले, तुम्ही पुढे चला, आम्ही येतो, तुम्ही पोचायच्या आत आम्ही दरबारात येतो. आता गरुडजी मनातल्या मनात म्हणू लागले, इथे भगवान आम्हाला अतिशीघ्रतेने जा म्हणून सांगतायत आणि हे सांगतायत आम्ही तुमच्या आधी पोचू, म्हणजे या दोघांनाही आमच्या गतीची कल्पना नाही का? आम्ही मनापेक्षा जास्त गतीने जाणारे आहोत. तरी ग गरुडजीने त्यांना पुन्हा एकदा सांगितले, आपण तिघेही एकत्र जाऊ, म्हणजे वेळेवर पोचणे गरजेचे आहे. हनुमानजी म्हणाले, नाही नाही, तुम्ही जा, आम्ही वेळेत पोचतो. मग गरुडजी सुदर्शनजींना घेऊन निघाले. मनातल्या मनात विचार करू लागले की आता दरबारात गेल्यावर भगवंतांना सांगू की हनुमानजी मागोमाग येतातच आहेत. आणि दरबारात पोचता क्षणी बघतात तो काय, हनुमानजी अगोदरच दरबारात. तर पहिला मान दूर केला सुदर्शनजींचा आणि दुसरा मान दूर झाला गरुडजींचा. आता राहिला मान सत्यभामेचा. हनुमानजी जेव्हापासून दरबारात आले तेव्हापासून उभेच. श्रीकृष्ण म्हणाले, हनुमंता जवळ ये, आम्हाला हृदयाशी कवटाळू दे. हनुमानजी म्हणाले, पहिले प्रणाम करणार. मग श्रीकृष्ण म्हणाले, मग देर किस बात की, करा प्रणाम. तेव्हा हनुमानजी त्यांना म्हणाले, जेव्हापासून आम्ही तुम्हाला रामाच्या रूपात पाहतो, जेव्हापासून वनवास संपवून तुम्ही आलात तेव्हापासून आम्ही पण केला की जनकसुता जानकीजी तुमच्याबरोबर नाहीत तोपर्यंत तुम्हाला प्रणाम करणार नाही. तुम्ही जानकीजींना तुमच्या बाजूला बसवा. क्षणभर श्रीकृष्णाने विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, आम्ही जानकीजींना बोलावणे पाठवतो. आणि मग भगवान त्यांच्या राण्यांकडे गेले. त्यांना सांगितले, हनुमानजी आले आहेत आणि आम्हाला ते रामाच्या रूपात बघता आहेत, पण जोपर्यंत आमच्याबरोबर जानकी माता विराजमान नाहीत तोपर्यंत ते आम्हाला प्रणाम करणार नाही. तेव्हा तुमच्यापैकी आपापसात तुम्ही ठरवा की तुमच्यापैकी कोण जानकीजींच्या रूपात आमच्या बाजूला बसणार, तेव्हाच हनुमानजी आम्हाला प्रणाम करतील.
आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जानकीजींसारखे सौंदर्य, त्यांच्यासारखी सौम्यता आणि मधुरता असली पाहिजे. राण्यांमध्ये काही चर्चा होणार इतक्यात सत्यभामा म्हणाली, माझ्यासारखे तर सुंदर या द्वापार युगात कोणीच नाही आहे. मी जानकीजींच्या रूपात येते दरबारात. खरं तर द्वापार युगात रुक्मिणी हे जानकीजींचं रूप आहे, पण तिने यावर काहीही भाष्य केले नाही. मग सत्यभामाने खूप शृंगार केला आणि जानकीजींच्या रूपात दरबारात प्रकट झाले. इथे हनुमानजी जानकीजींना बोलवा, जानकीजींना बोलवा म्हणून श्रीकृष्णाच्या मागे लागले होते. जेव्हा परमसुंदर रूप धारण करून जानकीजी सत्यभामा जानकीजींच्या रूपात श्रीकृष्णाच्या बाजूला विराजमान झाली, तसे भगवान म्हणाले, हनुमानजी आता प्रणाम करा. तर हनुमानजी म्हणतात, पहिले जानकी मातेला तर येऊ दे. भगवान म्हणाले, हे काय, आमच्या बाजूला जानकीजी विराजमान आहेत. महाराज, या जानकीजी आहेत? नाही नाही, जनकसुता जानकीजी फक्त सत्ययुगात होत्या. द्वापार युगात जानकीजींच्या सौंदर्याची पराकाष्ठा कोणीही करू शकणार नाही. माफ करा, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण जेव्हा या तुमच्या बाजूला विराजमान झाल्या तेव्हा का कोण जाणे आमच्या मनात असा भाव आला की हे आमचे रामजी या कृष्ण रूपात खूपच दयाळू झाले, आपल्या दासींना देखील बाजूला बसायला स्थान देतात. आता सत्यभामाचा अहंकार गळून पडला. माझे इतके परमसुंदर रूप यांना दासी समान वाटते. आणि मग मान खाली घालून ती आपल्या कक्षात निघून गेली. जेव्हा रुक्मिणीने दरबारात प्रवेश केला तेव्हा हनुमानजी आनंदाने नाचायलाच लागले. त्यांनी मग दोघांना दंडवत प्रणाम केला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी अशी योजना केली की या तिन्ही निकटवर्तीयांचा अहंभाव हनुमानाकडून दूर करून घेतला. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.